नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबतचा नवीन जी आर आला आहे. तर त्या काय जी आर आहे, त्यामध्ये काय काय आपल्याला फॅसिलिटी मिळणार आहे, या सर्व गोष्टीचा जी आर मी तुम्हाला वाचून दाखवणार. चला सुरू करूया हा व्हिडिओ. सर्वप्रथम मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सामाजिक समतेचा संदेश देणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र ही संतांची भूमी. एका बाजूस सातशे वीस किलोमीटर लांबीचा अथांग असा कोकण समुद्रकिनारा, तर दुसरीकडे भव्य असा विशाल सह्याद्री पर्वत. निसर्गाने आपल्याला मुक्त हस्ताने महाराष्ट्रात वैयक्तिकचे उधळण करून महाराष्ट्राला अधिक समृद्ध बनवले आहे. अशा या महाराष्ट्रामध्ये सामाजिक समतेची, बंधुभावाची मोठी परंपरा आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे आषाढी वारी, म्हणजे आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रातील वारकरी भक्तांनी विविध गावापासून पंढरपूरपर्यंत येलेली सामुदायिक पदयात्रा होय. वारीनिमित्त लाखो वारकरी प्रतिवर्षी पंढरपूर येथे जमतात, परंतु पंथाची दीक्षा न घेतलेले अनेक विठ्ठल भक्तही येतात. आंध्र कर्नाटकातून येणाऱ्या संख्याही मोठी असते. वारी ही आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळा आहे. त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची, शेगाव येथून संत गजानन महाराज यांची वारी दरवर्षी निघत असते. तशीच पुढील संतांच्या पालख्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून मार्गस्थ होत असतात. संत तुकाराम महाराज देहू, संत एकनाथ महाराज पैठण, संत सोपानकाका सासवड, संत मुक्ताबाई मुक्ताईनगर, संत नामदेव पंढरपूर, संत सर नरहरी सोनार पंढरपूर, संत जनार्दन स्वामी छत्रपती संभाजीनगर, संत जयराम स्वामी वडगाव, संत शेकूबाबा शिरसावडी, संत घोडगेबाबा काळे कोळे, संत तपकेरी बाबा चिंचगाव, संत मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रगड, संत रोहिदास महाराज पंढरपूर, संत संताबाई पंढरपूर, संत चोखोबा पंढरपूर, संत चोखोबा बंका मोहिनपुरा, संत दामजी मंगळवेढे, संत रुक्माबाई कोंढणपूर अमरावती, संत शंकर महाराज माऊली अमरावती, संत गोरखनाथ शिराळा या दिंडीबरोबर लाखो भाविक पंढरीच्या मार्गावर येतात. सर्वात मोठा शासन निर्णय म्हणजे महाराष्ट्रातील राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरता व कल्याणकारी योजना राबवण्याकरता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या मंडळामार्फत पुढील योजना लागू करण्याचे प्रस्तावित करण्यात येत आहे. आता यामध्ये महामंडळाची रचना कशी होणार आहे मी तुम्हाला सविस्तर सांगतो आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर येथे असेल. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्त करण्यात येईल.
मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे भागभांडवल पन्नास कोटी इतके राहील. आता यामध्ये महामंडळाचे कार्य काय राहणार आहे? शेकडो वर्षापासून पंढरपुराच्या दर्शनासाठी वारकऱ्याची पायी दिंडीच्या माध्यमातून वारी करण्याची पवित्र परंपरा महाराष्ट्रात आहे. तिथेच सर्व तीर्थक्षेत्राचा विकास, कीर्तनकार, वारकऱ्याचा अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा इत्यादी सोयीसुविधा पुरवण्याकरता व कल्याणकारी योजना राबवण्याकरता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या महामंडळाद्वारे वारकरी, कीर्तनकार, तीर्थक्षेत्रासाठी सोयीसुविधा पुरवण्याबाबत कार्य होईल. आता याच्यामध्ये महामंडळाच्या प्रस्तावित योजना काय काय आहे हे तुम्हाला मी वाचून सांगतो आहे. महाराष्ट्र राज्यातील वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी प्रश्न सोडवणे, सर्व पालखी सोहळ्याच्या मार्गाची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन करण्यात येईल. आषाढी कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. वारकरी भजनी मंडळाला भजन कीर्तन साहित्याकरता टाळ मृदंग विना अनुदान देण्याची कारवाई करण्यात येईल. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना राबवण्यात येईल. आषाढी कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात येईल. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड, अगस्त्य, श्री संत सावतामाळी समाज मंदिर, अन्न बांडा, सोलापूर इत्यादी तीर्थक्षेत्राचा विकास करण्यात येईल. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषणमुक्त करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. परंपरेने पा महिन्याचे पायीवारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेन्शन योजना सुरू करण्याची कारवाई करण्यात येईल. संपूर्ण भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रचार व प्रसार करणारे पूज्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी या संस्थेत विद्यार्थ्यांना फी नाही व शिक्षकांना वेतन नाही आणि कोणतेही शासकीय अनुदान नाही. या व अशा इतर संस्थांना कीर्तन भवन, शिक्षण वर्ग, भजन हॉल या विकास कामाकरता भरीव निधी देण्याकरता कार्यकारी मंडळाकडून करण्यात येईल. संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव येथे पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा सभामंडपासाठी निधी मंजूर करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. संत मुक्ताबाई संस्थान, मुक्ताबाई नगर, पालखी मार्ग व समाधीस्थळ याकरता मंजूर झालेल्या निधीबाबत पुढील कारवाई करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूने घाट विकसित करण्याची कारवाई करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे म्हसोबा मंदिर ते वि विप्रदत्त घाटापर्यंत चंद्रभागेवरती पादचारी मार्ग अथवा झुलता पूल तयार करण्याची कारवाई करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथील पासष्ट एकरमध्ये काँक्रिटीकरण व दिंड्यासाठी मोठमोठे वेगळे वेगळे कक्ष उभारावे व त्यास नाममात्र शुल्क आकारण्यात यावे. या जागेव्यतिरिक्त पालख्या वाऱ्यांना वाऱ्यांच्या पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व मार्गावर पंढरपूर शहराजवळ वारकऱ्याच्या दिंड्यासाठी फंडासाठी तसेच त्यांच्या सोयीसुविधासाठी भूसंपादन करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. सर्व पालखी सोहळ्याचे मार्ग व्यवस्थित करून प्रतिवर्षी त्याकरता सर्व व्यवस्था करण्याकरता कायमस्वरूपी निधी मंजूर करण्यात येईल. आषाढी एकादशी कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकरी भाविक तसेच दिंडीच्या वाहनांना टोल माफ करण्याबाबत कारवाई करण्यात येईल. महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था, प्रसाधनगृहे, हस्तांतर इतर अनुषंगिक सुविधा पुरवण्याबाबतची कारवाई करण्यात येईल.
महामंडळाकरिता आवश्यक पदे, आर्थिक तरतूद, स्वतंत्र लेखावशी या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून स्वतंत्ररित्या कारवाई करण्यात येईल. सद्यस्थितीत महामंडळ कार्यान्वित करण्याचा सर्व खर्च विभागाच्या ज्येष्ठ नागरिक योजनेच्या लेखा शीर्षामधून करण्यात येईल. महामंडळाची कार्यप्रणाली आणि तदनुसार इतर आदेश यथावकाश निर्गमित करण्यात येईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर आहे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा व आपला सनातन धर्म जो आहे तो सनातन धर्म वाढवण्यासाठी, प्रचार प्रसार करण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.